नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. मी संध्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा मंडळी, यावर्षी पंचवीस जूनला आहे अंगारक संकष्ट चतुर्थी. बघा, आपण प्रत्येक महिन्याला संकष्ट चतुर्थी साजरी करत असतो, पण या वर्षातली पहिली अंगारक संकष्ट चतुर्थी आलेली आहे पंचवीस जूनला. बघा, ज्या वेळेस मंगळवारी संकष्ट चतुर्थी येते त्यावेळेस तिला अंगारक संकष्ट चतुर्थी म्हटलं जातं आणि ही अंगारक संकष्ट चतुर्थी ही सर्वात महत्त्वाची आणि सर्वात मोठी अशी ही सं अंगारक संकष्ट चतुर्थी मानली जाते. बघा मंडळी, अंगारक संकष्टी चतुर्थी हा सर्व गणेश भक्तांचा अतिशय आनंदाचा असा दिवस मानला जातो. सर्व गणेश भक्त गणपती बाप्पाचे बाप्पाच्या नावाने या दिवशी उपवास करतात, व्रत धरतात आणि आपल्या मनातील जी काही इच्छा आहे ती गणपती बाप्पाला सांगतात आणि गणपती बाप्पा त्यांची ती सर्व इच्छा पूर्ण करतात.
सर्वकार्येषु सर्वकार्येषु सर्वदा. ओम भद्रं कर्णे विष्णुयां देव भद्रपश्यमाक्षभिः सर्वमेषं देवमितमित.
कारण बघा, गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत, संकटनाशक आहेत, ते बुद्धीचे देवता आहेत आणि आपल्या आयुष्यातील सर्व संकट दुःख गणपती बाप्पांनी दूर करावी म्हणून हा अंगारक संकष्ट चतुर्थीचे व्रत केले जाते.
ओम स्वस्ति इंद्रो वृद्धश्रवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. ओम शांति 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 शांति. ओम नमस्ते गणपतये तुम्ही लक्षणं तुमं त्वं साक्षादात्मासि नित्यं नित्यमूर्ति सत्यमस्मि अवक्तारम् अवश्रोतारम् अवधातारम् अवधातारम् अवानो जना विष्णु अपश्चातात् पुरस्तात् उत्तरातात् पश्चातात् चौपट्टात् परतात् सर्वतो मां पाहि पाहि समन्तात् त्वं वाङ्मय स्वरूप चिन्मय त्वं आनंदमय त्वं ब्रह्ममय त्वं सच्चिदानंद रूप त्वं प्रत्यक्ष त्वं ज्ञानमुद्रा ज्ञान यस्य सर्वं जगदिदं त्वत्तो जायते सर्वं जगदिदं प्रतिष्ठते सर्वं जगदिदं त्वत्प्रत्येति त्वं भूमिरापो नलो अनलो वायुः वायुरात्प्रदां त्वमेव त्वया त्वं देहत्वया तीता
त्यांचा या दिवशी उपवास केला जातो, पूजा आराधना केली जाते. पण बघा, आपण संकष्ट चतुर्थीच्या दिवशी काही आपल्याकडून चुका होत असतात, तर काही पदार्थ आहेत जे आपल्याला संकष्ट ह्या अंगारक संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपल्याला चुकूनही खायचे नाहीयेत. काही भाज्या आहेत, काही फळं आहेत, तर ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी जर आपण हे पदार्थ खाल्ले तर याचं फळ आपल्याला चुकूनही आपल्याला याचं फळही मिळणार नाही आणि आपली कुठली इच्छाही पूर्ण होणार नाही. त्यामुळे चुकूनही आपल्याला हे पदार्थ हे आपल्याला या दिवशी खायचे नाहीत. बघा, आपल्यापैकी बरेच जण उपवास करतात किंवा हे व्रत करतात किंवा बरेच जण करत नाहीत. काही लहान मुलं असो किंवा वृद्ध असो, सर्वांनी हे, हे पदार्थ चुकूनही आपल्याला संकष्ट चतुर्थीच्या दिवशी, बघा प्रत्येक महिन्याला संकष्ट चतुर्थी येते, तुम्ही त्या दिवशी सुद्धा खायचं नाहीये आणि हा तर अंगारक योग जुळून आलेला आहे, या दिवशी तर चुकूनही आपल्याला हे पदार्थ खायचे नाहीयेत. आता कुठले आहेत हे पदार्थ हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मंडळी, पंचवीस जूनला आहे अंगारक संकष्टी चतुर्थी. तर या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून सुचिरभूत झाल्याच्या नंतर गणपती बाप्पाचा आपल्याला अभिषेक करायचा आहे. अगोदर देवपूजा करून घ्या, नंतर गणपती बाप्पाचा अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना गणपती बाप्पाची मूर्ती ताम्हणात ठेवून त्याच्यावर गणपती अथर्वशीर्ष म्हणत किंवा ओम गंगणपतये नमः, ओम गंगणपतये नमः असं म्हणत म्हणत अभिषेक करायचा आहे. आणि नंतर जे तीर्थ खाली पडलेलं आहे ते तीर्थ घरातील सर्वांना तुम्ही द्यायचं आहे. बघा, शक्य झाल्यास या दिवशी तुम्ही गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये जाऊन त्यांना मोदक अर्पण करा, त्यांना दुर्वा फुलं, जास जास्वंदाची फुलं, एकवीस दुर्वा त्यांना गणपती अथर्वशीर्ष म्हणत तुम्ही त्यांना अर्पण करा. आणि बघा, जर आपल्या घरात विद्यार्थी मुलं आहेत तर त्यांच्या हातात दुर्वा, एकवीस दुर्वा, एक लाल फूल देऊन, एकवीस दुर्वा आणि एक लाल फूल देऊन त्यांना गणपती अथर्वशीर्षाचं पठण करायला लावायचं. आणि नंतर जर ते छोटी आहेत म्हणत नसतील तर तुम्ही म्हणा, त्यांना ऐकू द्या.
आणि नंतर ती दुर्वांची जुडी गणपती बाप्पाला अर्पण करा. बघा तुमच्या मुलांमध्ये खूप चांगला त्यांच्या अभ्यासात सुद्धा प्रगती होण्यासाठी अति उच्च कोटीची ही सेवा मानली जाते. बघा असं म्हणतात हे अंगारक संकष्ट चतुर्थीचे व्रत जर आपण केले तर वर्षभरात येणाऱ्या संपूर्ण ज्या काही बारा संकष्ट चतुर्थी आहेत त्याचं फळ तुम्हाला मिळत असतं. म्हणून या अंगारक संकष्ट चतुर्थीच्या दिवसापासून तुम्ही संकष्ट चतुर्थीचे व्रताला सुरुवात करू शकता. बघा जर तुम्हाला शक्य असेल, तुम्हाला तुम्ही इतके दिवस केलं नसेल हे व्रत तर पंचवीस जूनपासून तुम्ही या व्रताला सुरुवात करू शकता. तर बघा आता आपण हे जाणून घेऊया की या दिवशी आपल्याला कुठल्या भाज्या आहेत ज्या आपल्याला भाज्या किंवा फळं आहेत जे या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी म्हणजे वर्ज्य सांगितले आहेत. आता बघा ही जी येणारी आहे ती अंगारक आहे, तर या दिवशी तर आपल्याला हे नियम हे पाळायचंच आहे, पण प्रत्येक संकष्ट चतुर्थीला सुद्धा तुम्ही या हे पदार्थ ह्या भाज्या चुकूनही खात जाऊ नका. तर बघा आता कुठल्या आहेत तर बघा जे कोणी उपवास करत असतात त्यांनी सुद्धा हे पाळायचे आहेत नियम, आणि जे कोणी उपवास करत नाहीत त्यांनी सुद्धा पाळायचे आहेत. तर बघा आता कुठल्या आहेत त्या वस्तू, कुठले आहेत ते पदार्थ, तर बघा जे आपल्याला चुकूनही खायचे नाहीत या दिवशी आपल्याला जमिनीमध्ये उगणारे जे काही पदार्थ आहेत बघा, जसं की गाजर आहे, मुळा आहे, त्यानंतर कांदा आहे, लसूण आहे, हे पदार्थ आपल्याला म्हणजे जमिनीमध्ये जे उगणारे पदार्थ आहेत मुळामध्ये ते आपल्याला चुकूनही संकष्ट चतुर्थीच्या दिवशी खायचे नाहीत. तर बघा म्हणजे आपल्या घरामध्ये ते शिजवायचेच नाही, म्हणजे खाण्याचा प्रश्नच येत नाही. तर त्यानंतर बघा फळं आहेत, तर फळामध्ये तुम्ही फणस फणस हे पदार्थ फळ आहेत जे आपल्याला चुकूनही संकष्ट चतुर्थीच्या दिवशी खायचं नाहीये. त्यानंतर बघा संकष्ट चतुर्थीच्या दिवशी मीठ खाल्लं जात नाही, मीठ खाणं हे वर्ज्य मानलं आहे. तर बघा जर तुम्हाला आता स शक्यतो संकष्ट चतुर्थीच्या दिवशी गोडच पदार्थ खाल्ले जातात, शक्यतो गोडच, साबुदाण्याची खिचडी जरी केली तरी आपण खिरीच्या खिरीसारखी ती करून खात असतो. तर ज तर बघा जर तुम्हाला गोडच पदार्थ खाणं शक्य नाही किंवा मीठ मीठ खाणं खावंच लागतं तर अशा वेळेस तुम्ही सेंधव मिठाचा वापर करू शकता, पण साधं जे मीठ आहे ते मिठाचा वापर तुम्ही संकष्ट चतुर्थीच्या दिवशी चुकूनही करू नका. शक्य झाल्यास आपण गोडच पदार्थ या दिवशी खाण्याचा प्रयत्न करायचा आहे. बघा आणि बघा संकष्ट चतुर्थीचे दिवशी आपण आता उपवासाचेच पदार्थ खात असतो व्रतामुळे, तर यामध्ये आपण भगरही, बरेच जण भगर खातात, तर संकष्ट चतुर्थीच्या दिवशी भगरही खाणं खाल्ली जात नाही जर तुम्हाला शक्य होत असेल. आता बघा बऱ्याच जणांना साबुदाणे म्हणजे सहन होत नाहीत तर ते भगर खातात, पण बघा संकष्ट चतुर्थीच्या दिवशी तुम्ही फळं खा, दूध खा, दूध पिऊ शकता, ताक आहे, दही आहे, दुधाचे पदार्थ खाऊ शकता, पण भगर चुकूनही तुम्ही खाऊ नका, कारण भगर ही वर्ज्य मानली आहे.
आणि बघा, संकट चतुर्थीचा ज्यावेळेस आपण उपवास करतो तर तो व्रत आहे, तर हे व्रत आपल्याला चंद्राची पूजा करूनच हे व्रत आपल्याला सोडायचं असतं, तेव्हाच त्या व्रताचं संपूर्ण फळ आपल्याला मिळत असतं. बघा, आपण दिवसभर आपण उपवास करतो आणि सं सायंकाळच्या वेळेला आपल्याला सहन नाही ज म्हणजे दम निघत नाही काही काहींना, तर ते लगेच उपवास सोडून देतात. तर असं करू नका, ज्या वेळेस चंद्राची पूजा करू त्याच वेळेस आपलं व्रताचं फळ आपल्याला मिळत असतं. आणि बघा, या अंगारक संकट चतुर्थीच्या दिवशी चंद्रोदय हा उशिरा आहे, म्हणून सर्वांनी उशिरा जरी असला तरी सुद्धा तुम्ही थोडा वेळ थांबून आणि पूजा करूनच आपल्या व्रताचं फळ तुम्ही तुम्हाला व्रत सोडा आणि व्रताचं संपूर्ण फळ तुम्ही मिळवून घ्या. तर ही काही महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.